हे नारायण कुचे या हरामखोराला पराभूत केल्याशिवाय आमचा लढा थांबणार नाही. निवडणुकीमध्ये सतीश भाऊ गायकवाड हे बदनापूर मतदारसंघातून निवडणूक लढवतील आणि निवडून येतील. तुमच्या जर दम असेल तर 100 कोटीने, 500 कोटीने, 1000 कोटी वाटा होऊन जाऊ द्या, वन बाय वन. गुन्हा होतो. बाजारामध्ये जसा भाजीपाला विकत घेतला जातो तसे माणसं विकत घेतल्या जातात. आणि वंचित बहुजन आघाडीचे युवा नेतृत्व सतीश भाऊ गायकवाड यांच्यावर जो प्रभाग 24 मधून अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून जाब विचारणार आहोत. काल आमच्या आंबेडकर चळवळीचे बंधू विजूभाऊ वाहुळ आणि विशाल इंगळे यांनी या संदर्भामध्ये चिकलठाणा या ठिकाणी जाहीर निषेधही केला. निवडणुका येतात, परंतु मोठ्या प्रमाणात षडयंत्र रचलं जातं. या संदर्भामध्ये कोर्ट प्रक्रियातून आम्ही लढा लढणारच आहोत, परंतु त्या माध्यमातून न्याय मिळेलच हे काही शक्य वाटत नाही, कारण संपूर्ण यंत्रणा ही भाजपच्या नारायण कुचेच्या बाजूने असणार आहे. अशामध्ये समाजाने एकत्रित येऊन सतीश भाऊ गायकवाड यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून रस्त्यावरचा लढा लढणे हे फार गरजेचे आहे. लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल आणि आत्ताची महानगरपालिकेची निवडणूक असेल, या संदर्भामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात आढावा घेतला, मोठ्या प्रमाणात आम्हाला अनुभव आलेला आहे. या ठिकाणचा जो मनपा आयुक्त आहे, आपला निवडणूक आयुक्त आहे, त्यांची वरतीहून नेमणूक झाली असते आणि त्यांना कुठलेही अधिकार हे दिले जात नाही. पोलीस प्रशासनालाही या ठिकाणी दाबल्या जातं. 2 दिवस खुलेआम वस्त्या वाड्यामध्ये पैसा वाटप होतो, गुन्हा होतो. बाजारामध्ये जसा भाजीपाला विकत घेतला जातो तसे माणसं विकत घेतल्या जातात, परंतु या संदर्भातही गुन्हा दाखल होत नाही. त्यामुळे या नारायण कुचेला उत्तर देण्यासाठी निवडणुकीचं उत्तर निवडणुकीतूनच मिळणार. मी सतीश भाऊ गायकवाड यांना आग्रहाची विनंती करतो की त्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हा बदनापूर मतदारसंघातून निवडणूक लढवावी आणि या नारायण कुचेला पराभूत करावं आणि खरंच त्या ठिकाणी या अन्यायाला न्याय मिळेल.
भाजप मोठ्या प्रमाणात पैसे वाटती, होऊन जाऊ द्या वन बाय वन. माझं आंबेडकर चळवळीच्या वतीने सर्वांना आव्हान आहे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, बदनापूर मतदारसंघातून विधानसभेच्या तुम्ही उमेदवार देऊ नका. या हरामखोर नारायण कुचेने आमच्या समाजाला रडवलेलं आहे, याच्यामध्ये भर टाकण्याचं काम तुम्ही करू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सतीशभाई गायकवाड हे बदनापूर मतदारसंघातून निवडणूक लढवतील आणि निवडून येतील. तुमच्या जर दम असेल तर 100 कोटीने, 500 कोटीने, 1000 कोटी वाटा, होऊन जाऊ द्या वन बाय वन. भाजप आणि वंचित बहुजन आघाडीचे सतीश भाऊ गायकवाड तुम्हाला पराभूत केल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. या भाजप आणि RSSच्या माध्यमातून खूप मोठं षडयंत्र रचलं जात आहे. प्रत्येक वस्त्यामध्ये पाळलेले कुत्रे 50-100 कुत्रे सोडलेले आहे आणि त्यांच्याच माध्यमातून ही निवडणूक लढवण्यात आलेली आहे. त्यांच्यामध्ये त्यांना संभ्रम निर्माण करण्यासाठी, त्यांना बदनामी करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि भाजप यांना हड्डी टाकतीये, त्यामुळे या प्रवृत्तींनाही ओळखणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये हा रस्ता तीव्र करण्यासाठी संपूर्ण समाजाने सतीश भाऊ गायकवाड यांच्या पाठीशी खंबीरपणे ठामपणे उभा राहावं, आंबेडकर चळवळीने खंबीरपणे ठामपणे उभा राहावं आणि निवडणुकीतून आणि रस्त्यावरचा संघर्ष हा कायमस्वरूपी सज्ज ठेवावा, सक्रिय ठेवावा असं आवाहन मी सर्व समाजाला करतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सतीश भाऊ गायकवाड यांच्या पाठीमागे फक्त बौद्ध समाज नसून तर सर्व समाज आहे, सर्व जाती धर्मासाठी लढणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये बदनापूरमध्ये सतीश भाऊ गायकवाड हे नारायण कुचे या हरामखोराला पराभूत केल्याशिवाय आमचा लढा थांबणार नाही असं पुन्हा एकदा आवाहन करतो. जय भीम, जय संविधान.